आज छठ पूजा हा भव्य उत्सव बिहार व झारखंड किंवा उत्तर प्रदेशातील रहिवाशांपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर तो भारतातील अनेक राज्यांना एकत्र करणारा एक भव्य उत्सव बनला आहे. छठ हा एक शब्द ऐकताच सर्वात आधी मनात येणारी गोष्ट म्हणजे उगवत्या आणि मावळत्या सूर्याची लाल चमक, गंगेचा सुगंध आणि पहाटेच्या वेळी मातांची भक्ती. प्रत्येक उत्सवामागे श्रद्धा निश्चित असते, परंतु सनातन धर्माच्या उत्सवामध्ये वैज्ञानिक तत्त्वे, आध्यात्मिक बारकाव्यासह खोलवर गुंतलेली असतात. आज छठ पू छटपूजा निमित्त नाशिक येथील गंगा गोदावरी नदीवर मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केलेली होती. जवळपास एक लाखापर्यंत भाविक या ठिकाणी दर्शनासाठी व गंगेमध्ये स्नान करण्यासाठी आलेले होते. नाशिकमधील उत्तर भारतीय बांधवांनी एकत्र येत छठमाईची आराधना आज केली. गंगास्नान, सूर्यप्रार्थना आणि व्रताच्या विधीसाठी शहरातील विविध भागातून उत्तर भारतीय बांधव गोदाकाठी आलेले होते. पवित्रता आणि निष्ठेने भरलेली पूजा. चार दिवस चालणाऱ्या या पर्वात सोमवारी सूर्यास्त पूजा झाली, म्हणजेच संध्या अर् अर्ध होणार आहे. पारंपरिक वेशभूषा, टोपल्या, सुपाऱ्या, फळे, नैवेद्य आणि लोकगीतांचे सादरीकरण यावेळेस करण्यात आले. सोमवारी सूर्यास्त होण्याच्या दोन तास अगोदरच गोदापात्रात उभे राहून मावळत्या सूर्याची पूजा करीत केली भाविकांनी. सूर्यास्ताला गेल्यावर अर्घ्य देऊन या ठिकाणी मांडण्यात आलेली पूजा सामुग्रीची पूजा आज करण्यात आली. या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी अनेक व्रतस्थ भाविक रात्रभर नदीपात्रातील पाण्यात उभे राहून दुसऱ्या दिवशी सूर्यास्तापर्यंत सूर्याची उपासना करणार आहे. सूर्याच्या पहिल्या किरणाचे दर्शन होताच अर्घ्य देऊन छटपूजा व्रताची सांगता करण्यात येते. गणराज संस्थेतर्फे चोवीस वर्षापासून गोदाघाटावर छटपूजेचे आयोजन केले जात आहे. कार्यक्रमाचे यावर्षी छठ समितीचे अध्यक्ष गोविंद झा असून संस्थापक अध्यक्ष उमापती ओझा आहेत. आज दिवसभर गोदा माई परिसर सर्व भाविकांनी फुलून गेलेला होता आणि न गोदा तीरावर चारही बाजूने सर्वत्र भाविकच भाविक होते. रोषणाईमध्ये तर हा परिसर अत्यंत उठून देस दिसत होता. या सणाबद्दल माहिती देताना.
ओके, कैसा रहता है ये उपवास?
छह दिन के बाद
छह दिन के बाद, दिवाली के छह दिन के बाद वो आता है हमारा छठ पूजा.
आता है.
तो खाना आता है, फिर खरना आता है. खरना के बाद हम मतलब उपवास रहते हैं खरना में. फिर खरना में उपवास रह के फिर दूसरा दिन घाटे जाते हैं छठ पूजा के, पानी में खड़ा होते हैं, चौबीस घंटा के उपवास रहते हैं निर्जला.
तो इसमें कुछ खाते पीते कोई नहीं, चौबीस घंटा पानी भी नहीं पीते आप?
खाते पीते नहीं, नहीं, पानी भी नहीं. तीन दिन उपवास रहते हैं हम.
तो तीनों दिन पानी नहीं पीने का?
नहीं, नहीं पीने का.
चाय नहीं, कुछ नहीं, फराळ?
नहीं, कुछ नहीं.
तीन दिन भूखा रहने का है?
हाँ. हमारा सबसे भारी ये पर्व है, कठिन पर्व है, हम करते हैं. हाँ.
तो ये चार दिन का रहता है?
हाँ, तीन दिन का रहता है.
तीन दिन का.
चार दिन का नहीं.
तो अभी और कितना दिन चलेगी ये पूजा?
ए, कल कल छूट जाएगा, कल अर्घ दे के सुबह में छोड़ देंगे.
कल?
कल लास्ट, मंगल को लास्ट पड़ता है.
ओके.